नमस्कार. आज लातूर येथे अपेक्स हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी म्हणून आम्ही सगळेजण इथं जमा झालेलो आहोत आणि अपेक्स हॉस्पिटलमध्ये हे डॉक्टर शेख इजाज यांचं हे हॉस्पिटल आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या अर्धांगिनी शेख शिरिंजी यासुद्धा सोबत वैद्यकीय सेवा देण्यासाठी इथं सज्ज आहेत आणि यांच्या माध्यमातून खोरी गल्ली परिसर आणि लातूर परिसरातील सगळे, औसा परिसरातील सगळ्या रुग्णांना मेडिसिन विषयातली चांगली ट्रीटमेंट उपलब्ध होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण, आमचे नेते आदरणीय दीपक सूळ साहेब, चंद्रकांतजी चिकटे साहेब, मुक्ता साहेब, आमचे डॉक्टर हनुमंत किनीकरजी, अभिमन्यू पवार साहेब थोड्याच वेळात येणार आहेत आणि आम्ही सर्वजण, इतर सर्व डॉक्टर मंडळी आणि त्यांचे हितचिंतक सगळे फॅमिली मेंबर्स हे सगळे त्यांना इथं शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत आणि त्यांच्या हातून लातूरकरांची आणि लातूर परिसरातील सगळ्या जनतेची चांगली सेवा भविष्यात घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना ह्या प्रसंगी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे. या भागाचे लोकप्रिय खासदार आमचे मित्र शिवाजीराव काळगे साहेबांनी उद्घाटन केलं. मी या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून होतो. आमच्या दोघांकडूनही हॉस्पिटलला खूप शुभेच्छा. हॉस्पिटलचे डॉक्टर एजाज असतील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांच्याकडून गोरगरिबाची सेवा व्हावी. खरं म्हणजे खोरी गल्ली हा भाग जो आहे हा संपूर्ण गरिबी रेषेचा भाग, खालचा भाग आहे. या भागाची सेवा त्यांच्यातून व्हावी आणि आता औषध असल्यामुळं औषधामध्ये पण त्यांचं हॉस्पिटल आहे, तिथल्याही गरिबाची सेवा यांनी करावी अशा अपेक्षा त्यांना व्यक्त करतो.
आज लातूर शहरामध्ये अपेक्स हॉस्पिटल जे की एक ब्रँड आहे, ते औसा तालुक्यासाठी, औसा शहरासाठी एक ब्रँड आहे. ते आज लातूर या शहराच्या ठिकाणी त्याची शुभारंभ सुरुवात झालेली आहे. त्याचा मला या ठिकाणी खूप आनंद आहे आणि त्यांच्या हातून निश्चितपणे रुग्णांची चांगली अशी सोय होणार आहे याचा मला या ठिकाणी 100% विश्वास आहे. कारण कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये त्यांनी जी सेवा रुग्णांना दिलेली आहे त्याचं साक्षीदार मी स्वतः आहे आणि त्यांच्या हातून निश्चितपणे रुग्णांचं समाधान होईल आणि रुग्णांना चांगली अशी सोय या ठिकाणी या हॉस्पिटलच्या माध्यमातून निश्चितपणे होणार आहे. एक उच्च शिक्षित आणि पुण्यासारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अनुभव घेतलेले डॉक्टर एजाज शेख हे निश्चितपणे या शहरासाठी, या लातूर शहरासाठी, लातूर जिल्ह्यासाठी एक आदर्श डॉक्टर म्हणून निश्चितपणे काम करतील याचा या ठिकाणी मला विश्वास आहे.
डॉक्टर एजाज शेख यांनी जे अपेक्स हॉस्पिटल या खोरीगल्ली परिसरामध्ये जे उभारणी केलेली आहे, त्यांना माझ्या वतीनं, माझ्या सह्याद्री परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. एजाज शेखला मी मागच्या 4-5 वर्षापासून खूप जवळून ओळखतो. त्यांचं जे कौशल्य आहे किंवा त्यांचं जे ह्या वैद्यकीय व्यवसायामधलं जे ज्ञान आहे की आणि त्यांची जी चिकित्सक जी वृत्ती आहे, त्याच्यामुळं पेशंटला, जे क्रिटिकल पेशंट आहेत त्यांना खास करून त्यांचा जास्त फायदा होणार आहे. आणि एकदम म्हणजे जी माणुसकी जी जपायचं जे त्यांचं जे हे आहे, स्वभाव आहे, तो खरंच या येथील परिसरातील लोकांना म्हणजे कमी खर्चामध्ये त्यांच्या आरोग्याची सेवा या ठिकाणी होणार आहे, असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो. मी त्यांना परत एकदा माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
आज खोरीगल्ली स्थित अपेक्स हॉस्पिटलचं जे उद्घाटन समारोह होता, त्याच्यामध्ये आम्ही सर्व मित्र आलो होतो. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि समाजातल्या रुग्णांची सेवा व्हावी यासाठी त्यांना सामाजिक जाणीव करून देण्याच्या हेतून सुद्धा आम्ही सर्व आलो होतो. कुनमीर मुल्ला आहेत, आमचे इरफान भाई आहेत, जाफर भाई आहेत आणि बोरोळे पाटील नवनियुक्त आहेत. या आरोग्य क्षेत्रामध्ये काम करण्याची खूप गरज आहे. याच्यामध्ये जो काही भेदभाव होतो, गरिबी असो, श्रीमंती असो किंवा याच्यामध्ये जे काही लोक वंचित आहेत आरोग्याच्या बाबतीमध्ये, ती जागरूकता व्हावी आणि आरोग्याच्या दवाखान्याच्या बाबतीमध्ये जे काही आता जी अवस्था आहे ती सुधारित व्हावी यासाठीची शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व मित्र परिवार आलेलो आहोत. अपेक्स हॉस्पिटलच्या श्री शेख आणि दाम्पत्यांना आमच्या भरपूर शुभेच्छा आहेत. धन्यवाद.